तेव्हा बकासूरच्या बॅनरवर एक वरती भक्कम आधारस्तंभ म्हणून एक निलेश चौधरी साहेब म्हणून फोटो येत होता. बऱ्याच जणांचे फोन यायचे की बाबा काय नक्की हा विषय आहे, काय नक्की.
कोण आणणार? मामा सांगितलं अरे माझ्याकडे नाही, तर मामाने मागून घेतला तिकडनं. तर महेशने सांगितलं का मी छकडा मी पण आणला असता, त्यांचा पण आहे. पण ह्या ह्या गोष्टी पण माहीत नसताना पण आम्ही एक नंबर केला. याच्या पुढे सर्व गोष्टी घेऊन आम्ही पण 25 वर्षामध्ये नगरसेवक आहोत, याच्यामध्ये पण टॉपचेच राहू हे तुम्हाला मी शब्द देतो. आणि मी महेश पाटीलला एकच सांगेन, आता तू नाद हा सोडू नको. जेवढपर्यंत सूर्य आहे आणि जोपर्यंत चंद्र आहे तोपर्यंत हा नाद करू. आणि नाद पण असा करू का लोकांनी बघितला पाहिजे का बाबा सर्वांचा नाद करा, पण भिवंडीकरांचा नाद नका करू. आणि बकासूर महानंदीने आम्हाला वेळ लावला आणि मी आणि मामाची माझी मैत्री झाली.
ठिकाणी आम्हाला 30 लाख 40 लाख अशा किमती सांगून सोडलेला आम्हाला. मी तरी मागे न हटता मी त्या बैलाच्या मागेच राहिलो.
मित्रांनो, जुनं विरकरवाडीचं मैदान, हिंदकेसरी मैदान आणि भवानी. अनेक लोकांना प्रश्न पडला भवानी कोण, आणि बकासूरच्या काळात पळला फक्त एवढंच माहित आहे, पण भवानी कोण आणि त्याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. तर मालक पहिल्यांदा मालकाशी भेटू डायरेक्ट. नाव सांगा तुमचं.
माझं नाव महेश परशुराम पाटील, भिवंडी.
तुमचा पहिला कुठला तरी एक बैल पळतो का ना?
माझे पहिले तर भरपूर बैल पळून गेले, पण कन्हैया हा माझ्या एकदम टॉपचा बैल पळत होता. त्याच्यानंतर भरपूर बैल होऊन गेले, पण टॉपचा कन्हैया पळला, त्याच्यानंतर हा भवानी आला.
आता घाटा मला वाटतं तिसरं मैदान असेल तुमचं की का पहिलंच आहे?
नक्की तिसरं मैदान आहे. दोन मैदानाला आम्ही आलेलो, पेडगावला पण आलेलो आम्ही. पेडगावला आम्ही आमची एक नंबर तासाला गाडी लागली, गाडी सुटली तर समोरच्या बैलाने तासात गाडी घेतली, तासात जाऊन पण गाडी एक नंबरला लागलेली. आणि दुसऱ्यांदा मी मुंबईचाच बैल आणलेला पैरा, तो पण तासात घुसला. आणि तिसऱ्यांदा आमचे जे साहेब आहेत, माझे आमच्या गुरुच आहेत, त्या माणसाने मला घडवलंय, त्याच माणसाने मला नगरसेवकी बनवलं आणि आज हिंद केसरी त्याच माणसाने बनवलं मला.
बघा मित्र,
त्यांचे हे ऋण मी कधीच विसरणार नाही आयुष्यभर.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कुठलीही गर्व नाही मित्रांनो. एवढं आज मला सांगा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आज तुम्हाला इथपर्यंत पोहोचवाय म्हणजे एक नंबर आज तुम्हाला ह्यांच्यामुळे भेटला.
100% नक्की. त्यांच्यामुळे ते 15 दिवस अगोदर येऊन माझ्या बैलाचा पैरा करून गेलेले. मला न सांगता येऊन त्यांनी पैरा केला. मला त्यांनी सांगितलं की आपला बैल भवानी हा बकासुरावर पळणार आहे, तू तयारीत राहा.
काय वाटलं म्हणजे बकासूर पळायचा तर सगळ्याची इच्छा आहे बकासूर पळायची, तुम्हाला ज्यावेळेस डायरेक्ट पायरा भेटतोय त्यावेळेस ती काय फिलिंग होती?
जेव्हा बकासूरचं नाव आला तेव्हा माझं मन एकदम भरून आलेला, कारण देव बैलावर जर माझा बैल पळत असेल तर मी अजून गर्वाने माझी मान वरती गेलेली. आणि तेही माझे जे साहेब आहेत, आमचे गुरु आहेत, त्यांनी ही गोष्ट माझ्यासाठी केली आणि माझ्या शब्दाखाली ते तिथं गोट्यावर आले. त्यांनी त्याने एक शब्द ठेवला, त्या शब्दाचा मोल जे मामाने मान ठेवला आणि आम्हाला आज पैरा दिला त्या बैलाचा.
गाठाव दोनदा तसं झालं की एक वाटलं की आपल्याला आता गुलाल गावतोय का नाही, गुलाल तरी तुम्हाला गुलालची आशा होती, आज एक नंबर झाला, ते पण हिंद केसरी मैदानाचा एक.
नक्कीच मी या आम्ही अशा भरपूर वर्षापासून होतो. मी बोललो एवढा आपण टॉपचा बैल घेऊन, मी टॉपचा बैल घेऊन पण आपण गुलालात राहत नाही, म्हणजे कुठेतरी आपण याच्यात मी विचार करत बसतो, साधी साधी बैल जातात गुलाल घेतो, आपण का गुलाल जात नाही? पण हा बैल हा बैलाच्या तोडी याच्यात पळाल्यानंतरच बैल गुलाल भेटतो हे माझ्या नक्की लक्षात आलेला. मी बोललो ज्या दिवशी आपल्याला टॉपचा बैल पैरा येईल त्या दिवशी नक्कीच आपण गुलालात एक नंबर करणार.
म्हणजे आतापर्यंत तुमच्या बैलाला बैल लागत नव्हती, आज पहिल्यांदा बैल म्हणजे एक प्रकारे त्या बकासूरच्या गळ्यात पळणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. आणि हा पहिल्यांदा त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, अजून डावे डावे हा याला डावीनं पळायचंच माहिती नाही, आज पहिल्यांदा बकासूर डावीनं पळवला आणि गट पास केला, ही लय मोठी गोष्ट आहे. म्हणजे बैलाची पण धमक आहे, एवढी मालकांनी किंवा ह्या यांनी सगळ्यांनी मेहनत घेतली, त्या मेहनतीचं फळ पहिल्यांदा गटाला पहिल्यांदाच झुपलाय डावीनं. एखाद्या बैलाला म्हणजे पळायचं माहित नसलं तर काय होईल?
मी याला बिंजोरला मागच्या याच्यात हाकलेला, मागच्या सीझनमध्ये बिंजोरला आमच्याकडे पब्लिक यायचं नसतो ना, गटाला मी अजून डावीने हाकला नव्हता, गटाने कसं मोकला चालणार पहिले, त्याच्यामुळे मी जर मला मनात जरा कुणकुण आणि हे होतं का बैल डावीने आहे, बैल याच्यात व्यवस्थित जाईल का नाही. जेव्हा बैल सुटला आणि बैलाने एक गट पास केला तेव्हा मनाला एकदम आनंद वाटला की बैलाने डावीने जे माझ्या मनात होते ते करून दाखवलं.
आणि घेतला कुठनं तुम्ही म्हणजे आणि कसा तुम्ही निवडला? पहिलं बैल तुमची म्हणजे तुम्हाला चॉईस आहेच एक भवानी बाबा ही बैल म्हणजे एवढा मला वाटतं बिनजोडला हरला नसेल.
भवानी हा नाशिकमधून घेतले, चांदवडमधून. भवानीचे जे मूळ मालक होते ते चांदवडचे आहेत आणि ते रेणुका मातेचे मंदिर ट्रस्टीवर ते अध्यक्ष आहेत. त्यांच्याकडे त्यांची आम्ही याचे युट्यूबला फोटो बघितलेले. आम्ही 2 म्हणजे 3 महिन्यापासून या महिलाच्या मागे होतो. आम्ही 3 माणसं वेगवेगळ्या याच्याने सोडलेले त्यांच्या व्यवहाराला. त्या मालकाने आम्हाला 30 लाख 40 लाख अशा किमती सांगून सोडलेला आम्हाला. मी तरी मागे न हटता मी त्या बैलाच्या मागेच राहिलो. पण मी व्यवहार करण्यासाठी त्या मंदिरात गेलो. त्या मंदिरात गेल्यानंतर त्या मालकाने मला हा बैल 11 लाखाला दिला.
11 लाखाचा बैल आहे.
नक्कीच 11 लाखाला त्यांनी मला बैल दिला. मी बैलाची किंमत कधी सांगत नाही, पण 30 लाख सांगून त्यांनी मला बैल 11 लाखाला दिला. आणि
का हो, का म्हणजे काय म्हणाले?
त्या मी स्वतः गेल्यानंतर त्यांनी माझा हे ओळखला का त्यांना, आणि माझी बैल जी होती कन्हैया, ते कन्हैयाची खूप आदर करायचे. त्यांनी कन्हैयाचा मालक आला, त्या याच्याने त्यांनी बोललं का तुम्ही हा बैल तुमच्याकडे घेऊन जा, तुमचं नाव नक्कीच याच्यात येऊ एक नंबरमध्ये ठेवील, तुम्ही हे करून घ्या. त्यांनी याच्यात मला बैल दिला.
गाठावर कंटिन्यू बैल पळणार होता.
नक्कीच.
काय हो आप्पा, बैलाच्या तुम्ही आता म्हणजे एक कमी काळात तुम्ही मास्टर माइंड झाला एक प्रकारे. हे सगळ्या ह्या बैलात काय वाटलं तुम्हाला वेगळ्या? आज आतापर्यंत बकासूरबरोबर भरपूर बैल पळली, ह्यात काय बरं?
उजवीचा बाप आहे ह्यो. येणाऱ्या काळात पण अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ घालेल. आणि खरं तर आज निलेश भाऊमुळे हा बैल महाराष्ट्राला बघायला मिळाला आणि संतोष मामांनी यांच्या मैत्रीच्या खातर मैत्रीमुळे आज हा बैल भवानी का आला, अख्ख्या महाराष्ट्राला भवानी कोण आहे.
शरीरानं बघा की एकदम शरीर, त्याचं जर शरीर बघितलं तर एकदम आज ह्याचा जन्म पळायसाठी झालाय.
हो, छाती बिती बघा बैला तुम्ही, छाती बिती मोठी आहे बैलाची, कारण की जे शर्यतीचा बैल असतो त्याची छाती आणि तो कधी पण महत्वाचा पाहिजे शिवपुडी पुट. आणि बैल जिथलेच आहे आणि बैल खाली मांडाय बिंडायला, कारण की तिन्ही फेर मी सोडा होतो बैल मांडाय बिंडायला अतिशय शहाणा बैल, पण उजवीनं वाईट गती आहे बैलाला, वाईट.
घोड्यात पळणारी बैल सहजासहजी शेण नसते ती, पण ह्याला एक अंगचाच गुण आहे म्हणायला लागेल.
हो, कारण की बकासोबत तीन फेरं पळणं पण धनाभाऊ सुखाचं नाही. कारण तुम्ही आतापर्यंत बघितले की दुसऱ्या ते तिसऱ्या फेराला बैल बऱ्यापैकी बकासोबरोबर दम काढत नाही ती.
आज
परंतु बैल लय ठाम आहे धनाभाऊ, कारण की गाडी पण आज बांधताना मी होतो खाली. आज फायनल पण गाडी थोडी कमीच बांधलेली, कारण की बैल त्या स्पीडनं पळत होता. कारण की आज संतोष मामामुळे हा हा एक नवीन नंदी आज अख्ख्या महाराष्ट्रात आला आणि इथून पुढे सुद्धा हा बैल एक नंबरात नक्कीच पळेल. आम्ही त्या बैलाचं आम्ही स्वतः नियोजन करू. संतोष मामा, मी, मोहित शेठ, आम्ही सगळी आमची टीम त्या बैलाचं नक्कीच नियोजन करेल.
म्हणजे नियोजन करायसारखा बैल आहे एक नंबर.
बैल आहे, कारण की एक नंबर, कारण की आज एवढ्या मोठ्या गाड्या होत्या सगळ्या, आज एक नंबरचं टॉप 1 नंदी असताना इथं या टॉप 1च्या सेमीत चांगल्या गटात म्हणजे आज एवढ्या टॉपच्या हिंदकेसरी मैदानात एक नंबर करणं दानाभाऊ ही कुणाचीच शक्य गोष्ट नाही. कारण की ह्याच्या अगोदर पण आपण बैल घडले, आपल्याकडे पण बैल आहे ती, परंतु ह्याचं स्पीडच वेगळं आहे.
ह्या इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? ही मैदान म्हणजे पहिल्यांदा तुम्ही बघितले, काय फरक वाटला काय?
मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा शर्तीनं आलो. मी महेशला सांगायचो का शर्तींचा नान सोड, तू हे बर्बाद होशील येते. पण एक बकासूर महानंदीने आम्हाला वेळ लावला आणि मी आणि मामाची माझी मैत्री झाली. आणि मामाच्या मैत्री आल्यानंतर मी मामाला सांगितलं का एक दिवशी आमच्या माझे माझे भाऊ आहेत महेश पाटील यांच्या नंदीसोबत एकदा तुमचा नंदी बकासूर पळण्यासाठी आपण करू. तर मामाने सांगितलं एका शब्दात कधी पण सांगा तुम्ही, त्यांची नियोजनवाली टीम आहे. बोललो त्यांना पण नाही विचारला. आम्ही 5 तारखेलाच पळणार होतो, तिथे एक नंबर केला बकासूरनी. पण आज योग आला, आज 17 तारखेला विरकरवाडीच्या भूमीमध्ये महानंदी बकासूर आणि महानंदी भवानीने एक नंबर केला. आमच्या पूर्ण गावाचं नाव ताडालीचं, कामतघरचं आणि परिसराचं आणि भिवंडीचं नाव रोशन केलं. ते महेश पाटीलचे मुलं झालं, म्हणून मी त्याचा ऋणी आहे. कारण की त्यांनी दाखवून दिलं का ताडालीमध्ये काय करू शकतात, भिवंडीचे लोक काय करू शकतात. आज एक नंबर करून आज जसं दादांनी सांगितलं का भवानी, मला जेव्हा जेव्हा महेशनी सांगितलं का हे करायचं आहे, त्याच्यासाठी मी जे लागेल ते करायला तयार आहे. आज आम्हाला एवढा आनंद झाला. तर मला खरोखर सांगतो, मी 3 वेळा महानंदीला भेटण्यासाठी त्यांच्या गोट्यावर गेलो. मामाला मागच्या सोमवारी पण आलो मी आणि सांगितलं मी का मामा आपला भवानी आणि बकासूर एक नंबरच करणार. ते त्या दिवसापासून त्यांचा अभिषेक घातल्यापासून मी माझ्या मनातच होतं. आज मी काल आलो तरी माझ्या मनात होतं, धाकधूक होती का बाबा करेल का नाही करेल, पण आज या नंदीनी सुद्धा करून दाखवलं. खूप मस्त नंदी पळाला आणि मला असं वाटते त्याला पैरा भेटत नव्हता, पैरा भेटत नव्हता म्हणून हा नंदी कुठं ना कुठं कमी होता. पण आता याच्या पुढे या नंदीला कुठं मागे वळण्याची पाणी नाही. दादानी सांगितलं आमच्या गोरे दादानी का त्यांचा पैरा आम्ही करणार, कारण हा बकासूरचाच भाऊ आहे असं समजून झाला. आणि हा त्यांचा सुसगाव आणि ताडाली हे दोन एकत्र राहून पुढच्या वेळेला नियोजन करतील.
बघा मित्रांनो.
मला वाटतं तुम्ही सांगून सांगून जमला की हे बैलाचा नाद सोड, नंदीचा नाद सोड, पण आज त्यांच्यामुळे तुम्हाला लागला, आता ते तुम्हाला म्हणणार सोडा.
नाही, मी तर आता बघा, मी बकासूरला महानंदीचा मी अवतार दिलेला आहे, तसा भवानीला सुद्धा अवतार दिलेला महानंदीचा. आणि मी महेश पाटीलला एकच सांगेन, आता तू नाद हा सोडू नको. जेवढपर्यंत सूर्य आहे आणि जोपर्यंत चंद्र आहे तोपर्यंत हा नाद करू. आणि नाद पण असा करू का लोकांनी बघितला पाहिजे का बाबा सर्वांचा नाद करा, पण भिवंडीकरांचा नाद नका करू. बकासूरच्या बद्दल पळाला त्याच्याबद्दल मी सालुंके मामाचे खूप खूप आभारी आहे, मोहिलचे आभारी आहे. त्यांनी मला एका शब्दावर बैल दिला आणि मी महेशला सांगितलं पण नाही का तू त्याच्यावर काय करशील, तू मी जसं कराल ती पूर्व दिशा. तर मला याचा काय माहीतच नाही तर मी काय करणार. माझा तुम्हाला दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट आणतो, छकडा कोण आणणार? मामा सांगितलं अरे माझ्याकडे नाही, तर मामाने मागून घेतला तिकडनं. तर महेशने सांगितलं का मी छकडा मी पण आणला असता, त्यांचा पण आहे. पण ह्या ह्या गोष्टी पण माहीत नसताना पण आम्ही एक नंबर केला. याच्या पुढे सर्व गोष्टी घेऊन आम्ही पण 25 वर्षामध्ये नगरसेवक आहोत, याच्यामध्ये पण टॉपचेच राहू हे तुम्हाला मी शब्द देतो.
नक्कीच तुम्ही, कारण तुमचे जे मनमोकळापणा किंवा तुमचं जे मन मोठं आहे, म्हणजे ही महत्वाची गोष्ट आहे. आणि ह्या क्षेत्रात ना जर आपण म्हणजे निर्मळ मनानं राहिलं ना 100% ह्या गोष्टी होत्या त्या. आज तुम्ही ताकद दिली, मला वाटतंय ताकद दिली आज. एक कसं होतं, गुरु हा लय महत्वाचा असतो आणि त्यांनी ताकद दिली तुम्हाला. आता इथनं पुढे याच्या मागे म्हणत होतो की नको, की नाद नको, आज नाद करा म्हणून सांग.
नक्कीच ते मला नेहमीच बोलायचे, अरे ते शर्यती बंद कर, बंद कर. मी तेव्हा एकही शब्द नव्हता बोलत, मी गपचूप निघालो, कारण मला माहिती आहे या नादात घुसलेला माणूस कधी बाहेर निघत नाही. त्याचे साहेब आता या नादात घुसले कधी बाहेर निघणार नाही नादातून.
काय आज भिवंडीकरांनी एक डंका वाजवलाय.
आज मला एकच आनंद होत आहे की आमचे ताडाली गावचे महेश परशुराम पाटील यांचा बैल भवानी आज या नंदी बरोबर पळून फार मोठा असा सिंहाचा वाटा म्हणजे ताडाली गावाला झाला आणि फार आनंदाने म्हणजे आम्ही कालच वस्तीला इथे आलेलो आहे आणि सकाळची पहाट बघत होते का कधी उगवतो आणि पहिली शर्यत भवानी आणि नंदी बकासूरची आम्हाला पाहायला मिळतो. आणि खरंच यशस्वी पहिल्याच्या टप्प्यात ठरल्यानंतर आम्हाला वाटलं हा यशस्वी विजय होणार, तर आता झालेलाच आहे.
तुम्ही काय सांगता?
तरी आमचे गुरु निलेश चौधरी साहेब, आमच्या अयोध्या परिवार यांच्याकडून लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बोला.
हा तमाम भिवंडीकरांचा तर आनंद आहेच, सगळ्यांना आनंद गगनात मावना झालाय. पण एक विशेष सांगावं असं वाटतं की आता तुम्ही बघितलं असाल की शेवटच्या 4-5 मैदानात जेव्हा नंबर केला तेव्हा बकासूरच्या बॅनरवर एक वरती भक्कम आधारस्तंभ म्हणून एक निलेश चौधरी साहेब म्हणून फोटो येत होता. बऱ्याच जणांचे फोन यायचे की बाबा काय नक्की हा विषय आहे, काय नक्की. आज सगळ्यांना कळालं असेल की मामांची आणि यांची मैत्री म्हणजे मामांना हा भक्कम आधार आहे. मामांच्या पाठीशी आम्ही भिवंडीकर निलेश चौधरी साहेब कायम पाठीशी उभे आहोत, हेच सांगावंसं वाटतं.
म्हणजे मित्रांनो, लोकांना त्याचं उत्तर आता समजलं की बाबा एक प्रेम.
भक्कम आधारस्तंभ काय हे लोकांना माहित नव्हतं. बऱ्याच जणांचे फोन यायचे, मामांनाही फोन यायचे, आम्हाला फोन यायचे, बाबा हे नक्की विषय काय, नक्की झालंय काय, ह्याच्यात काय विषय झालाय का, करार झालाय का. फक्त एकच की साहेबांचं महादेवाचा नंदी म्हणून साहेबांनी मानलेला आहे. गेल्या श्रावणी सोमवार, तिसऱ्या श्रावणी सोमवाराला अभिषेक केला, फक्त दर्शन घेऊन आशीर्वाद. ह्याच्या व्यतिरिक्त मामांच्याकडून किंवा नंदीकडून आम्हाला दुसरा काही उद्देश नाही. फक्त कायम मामांच्या पाठीशी उभं राहणे, मामांना साथ देणे. साधी माणसं आज या आमच्या म्हणजे आपण बघतोय की एक साधी माणसं एवढ्या महाराष्ट्रभर हे झाली, त्यांच्यासाठी आम्ही कायम त्यांच्याबरोबर उभे आहोत.
म्हणजे कधी कोणाशी वादविवाद नसतो त्यांचा, काय नाही. म्हणजे माझा मी परिचय देतोय की बलमा तडवळ्याचा आहे जो, तो बैल आमचा आहे. आणि जेव्हा अख्ख्या महाराष्ट्रानं आम्हाला नाकारलं, आमचा बैल खाली उभा राहायचा सुटीला, उडीच खायचा नाही, अख्ख्या महाराष्ट्रानं आम्हाला नाकारलं, त्यावेळी 10 ते 12 वेळा बैल आपल्याला दिलाय बकासूर मामाने एका शब्दावर, की लोकांनी सांगितलं त्यांना की ह्यांना बैल देऊ नका, ह्यांचा बैल उडीच खात नाही, काय नाही. एवढं म्हणजे संबंध चांगले, साहेबांशी बोलणं झाले, बंधू आहेत आमचे, की सामन्याला घेऊन या बैल, आम्ही मामांशी बोललो.
धर्मराजा चषकाला यांच्यामुळे आमच्याकडे धर्मराजा चषक जे होतं आमचं मोठं, पूर्ण भिवंडीत सगळ्यात मोठं आमचं क्रिकेटचं एक चषक असतंय, त्यावेळेस यांच्या मार्फत आम्ही बलमाला भिवंडीला घेऊन आलो होतो.
आज बकासूरला. म्हणजे आम्हाला मामांनी आजपर्यंत अख्ख्या महाराष्ट्र म्हणत असला आमच्या ह्यांचं एवढं उपकार आहेत ह्या बैलाचं, आमच्या एवढं कुणाच्यावरच उपकार नाहीत. म्हणजे आमचा बैल खालनं उडी एक खात नव्हता तेव्हा पण आम्हाला बैल दिला त्यांनी.
आपण बैल तरी पण एक नंबर केलता
हा, त्याच्यावर आम्ही त्या बैलावर राहून 7-8 मैदान एक नंबर केला. बिनजोडला तर त्या बैलाबरोबर आम्ही पळलोय, कधीच मार नाही.
तुम्ही काय सांगचाल हो?
आता आमचा भवानी बैल आहे. आम्ही याच्यावर मुंबईमध्ये टॉपला राहिलेलो आणि आता 3 फेऱ्यांच्या मैदानाला आम्ही 2 वेळेस आलेलो, तेव्हा आमचा पैरा व्यवस्थित झाला नव्हता. आणि आमच्या सर्व ग्रुपचा, आमचे अध्यक्ष असतील, आमचे नियोजन मोकल असतील आणि सर्व आमचे ते भाऊजी आहेत, त्यांचा आमचा सर्वांचा असा निर्णय झाला होता की आता आपण एकदा शेवटला जायचं, लास्ट चान्स घ्यायची घाटावर, काय होईल ते बघू. पण त्याच्यासाठी आम्हाला महेश शेटनी पूर्ण विरोध केला होता की नाही नाही बोलता आपण जायचं नाही. तर आमचे नगरसेवक आहेत भिवंडीचे निलेश हरचंद्र चौधरी साहेब, त्यांचं आणि बकासूरचं एकदम घनिष्ठ नातं आहे आणि आमचा पैरा त्यांनी घडवून आणला. आमची तरी पण चलबिचल होती, पण साहेबांचं होता की आम्हाला वाटलेलं देतील का नाही देतील बैल, पण साहेबांनी सांगितलेलं की बैल आपल्याला पैरा आहे. ॲक्च्युली 5 तारखेला होता, पण 3 तारखेला आमची गाडी झालेली घोड्या बैलात, त्यामुळे 5 तारखेला आता 17 तारखेला होता. आणि आमचं ते शेवटच्या चान्समध्ये जी एक संधी भेटली आम्हाला, तिचा सोना झाला आणि आज आमचं नाव महाराष्ट्रात झालं ते निलेश चौधरी साहेबांच्यामुळे. त्यामुळे मी कधी पुन्हा एकदा बोलतो की आमच्या भवानी ग्रुप त्यांचा नेहमी ऋणी राहील आणि बकासूरचा पण आम्ही ऋणी राहू, कारण की त्यांनी आज आमचं संपूर्ण महाराष्ट्रात आमचं नाही तर आमच्या नंदीचं नाव उज्ज्वल केलं.
मित्रांनो बघा, भवानी येणाऱ्या काळात कळलं. आता ही पहिल्याच मैदानात त्यांनी दाखवून दिलं स्पीड काय आहे. आणि आता पहिलं पण होतं आणि एक नंबरात खेळलं बैल. धन्यवाद.